सोशल मीडियाचा काळ आहे आणि या सोशल मीडियाच्या काळामध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यापासून ते सर्वच सत्ता पक्ष असेल, विरोधी पक्ष असेल, या सर्व बऱ्याचशा राजकीय मंडळीचे व्हिडिओ हे आजकालच्या काळामध्ये मॉर्फ केले चालले आणि याच पद्धतीनं नामदार संजय भाऊ बनसोडे यांचा सुद्धा इथला व्हिडिओ मॉर्फ केला गेला आणि मला वाटतंय त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमितजी देशमुख साहेब यांच्या नावाची घोषणा त्याच्यामध्ये समाविष्ट केली गेली आणि त्या चुकीच्या पद्धतीने ती व्हायरल केली गेली. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की या व्हिडिओची चौकशी झाली पाहिजे. मग सायबर सेल असेल, पोलीस विभागामार्फत त्याची चौकशी होऊन संबंधित जो कोणी हा मॉर्फ करणारा कार्यकर्ता आहे किंवा आणखीन इतर कोणी याच्यामधला जे कोणी टेक्निकल व्यक्ती आहे, या व्यक्तीवर निश्चित स्वरूपानं महायुतीकडून मागणी होणार आहे की त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
चांगली परंपरा आहे. उदगीरमधले असं घाणेरडं राजकारण यापूर्वी झालेलं नव्हतं आणि पुढेही होऊ नये व सर्व पक्षांनी याची नोंद घ्यावी एवढी मी या विरोधकांना मी विनंती करतो. कारण उदगीरची जनता ही खूप सहनशील आहे, सुसंस्कृत आहे.
बनसोडे साहेबांनी उदगीरच्या इतिहासामध्ये एवढा मोठा विकास निधी आणून उदगीरचा कायापालट केले, ते बऱ्याच लोकांना बरं वाटत नाही. ज्या लोकांनी काल पत्रकार परिषद घेऊन संजय भाऊची बदनामी करण्याचा प्रयत्न केला, हीच मंडळी गेली 3 वर्ष याच्यापूर्वी संजय भाऊचा पूर्ण फायदा घेण्याचं काम या मंडळींनी केलं. शिवाजी चौकामध्ये घोषणा देताना त्या गोष्टीचं छेडछाड केलं, कारण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे हे उदगीरची संस्कृती.
आम्ही केलंच नाही. सुरू त्यांनी केलं, वेदना आम्हाला झाल्या. बनसोडे साहेबांनी आतापर्यंत पोलीस स्टेशनला कोणाच्या विरोधात FIR करा असं म्हणलं नाही. आम्ही हजार वेळा म्हणलं असेल की साहेब हा कार्यकर्ता हे हे पण नाही म्हणले, जाऊ द्या, आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. पण हे जे देशमुख घराण्याला ह्या लोकांनी विनाकारणमध्ये आणलं, जिथं काही तथ्य नसताना मध्ये आणलं, म्हणून नामदार बनसोडे साहेब सुद्धा हर्ट झाले, आम्हालाही खूप वाईट वाटलं आणि आम्ही त्या प्रकरणाची चौकशी करा म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला ॲप्लिकेशन दिलं. आता त्याची ते मग ते पुन्हा दिले असतील, त्याच्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
जास्त आहे. आणि उगं काहीतरी आम्ही त्यांच्या जवळचे आहोत आपण खासदारकी जिंकलेली आहे, या परमापोटी जाऊन आणि बनसोडे साहेबाला काहीतरी करून पुढच्या इलेक्शनमध्ये बदनाम करावं हे षडयंत्र हे लोक करत आहेत. पण आपल्याला सर्वांना माहिती आहे, मागच्या 5 वर्षामध्ये बनसोडे साहेबांनी विकासाची गंगा असेल, लोकाला बोलणं असेल, लोकाला भेटणं असेल, लोकांच्या सुखात असतील, लोकांच्या दुःखात असतील, ह्या सगळ्या गोष्टी बनसोडे साहेबांनी या ठिकाणी घडवून आणल्या आणि ते कधीही विरोधक समजले नाहीत. ज्यावेळेस अमित भाई
त्यांनी जे चुकीची माहिती दिली आहे, चुकीचं व्हिडिओ क्लिप केली आहे तयार, आता त्याची रीतसर FIR पाडलेला आहे, त्याचा निष्पक्ष होईल. त्या दिवशी जर महायुतीचा जरी असला तरी काँग्रेसवाल्याला गरज नाही रोडवर यायची. मी स्वतः रोड रोखून पुन्हा विलासरावजीसाठी आमचे आदरणीय आहेत, अमित भाई आहेत, भले मतभेद असतील आमचे, ते आमचे नेते होते, यापूर्वी नेते होते, विलासरावजी नेते होते, ते त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 40 वर्ष काम केले. काल येऊन सटरपटर ज्यांनी काहीच केलं नाही, काही नाही, आयते पदं होते, काही काम केलं नाही, पक्षासाठी केलं नाही, पक्षाला वाढवलं नाही, फक्त स्वतःचं पोट भरण्याचं काम केलं. त्यांनी बोलणं योग्य नाही. आम्हाला नुसतं माहिती आहे, ज्या दिवशी असं सिद्ध झालं त्यांनी सिद्ध करून दाखवा. सर्वप्रथम मी रोडवर रोड रोको काम करायचं तर तुम्ही करायचं तिकडेच गेला, आम्ही महायुतीकडून. भले महायुतीचा जरी कोणी असाल, अमित भैयाबद्दल बोलला असलं, विलासरावबद्दल बोललं असलं, आम्ही स्वतः जबाबदारी घेऊन, आम्ही पुढाकार घेऊन आम्ही रस्ता रोको आणि तीव्र निषेध करू. आणि चुकीची माहिती देऊन चुकीचं प्रोपोगंडा करायचं काम हे राजकारण करण्याचं काम चाललंय. बनसोडे साहेबाला बदनामी म्हणजे एवढा मोठा सत्कार या माणसाचा झाला, एवढा मोठा माणूस या आपल्या जिल्ह्यामध्ये वाढलेला आहे, याचं नाव मोठं होतं, आपण एवढं करलं, ते अमित भैयाच्या जवळ कसं जाता येईल, त्यांच्या जवळ कसं राहता येईल, काय करून सिद्धी करता येईल. आम्ही बनसोडीची अशी बदनामी केली, बनसोडे साहेबांची अशी आपल्याला दाखवता येईल, हे त्याच्या मागे षडयंत्र आहे. साधी गोष्ट आहे, त्यांची अवकातसुद्धा नाही. त्यांनी ज्या गोष्टीवर चाललंय, आपल्या हातानं आपल्या नेत्याची बदनामी करणार आहे ते. हे असं करणं म्हणजे आपल्या नेत्याची आपण बदनामी केल्या नाही आहे. आपण असं बोलणं, आपण असं करणं, हे असलं दाखवणं म्हणजे अमित भैयाची बदनामी करणं आहे, विलासरावची बदनामी, आपल्या नेत्याची आपण बदनामी करणं आहे. हे परत एक वेळेस सांगतो की बनसोडे साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं, त्यांनी चांगलं काम केलं, त्यांचं वाहवा होणं हे न चांगलं वाटलं म्हणजे त्याच्या मागला हे उद्देश आहे की त्यांची बदनामी करता येईल आणि आपल्याला अमित भैयाच्या जवळ जाता येईल. आम्ही असं निषेध केलो, हे केलो, ते दाखवण्याचं आहे. आता 2 मिनिटात आपल्याला नाही, एक 4 ते 8 दिवसात कळलं कोण आहे त्याच्या पाठीशी.